मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता पेत काय असतं शीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडत आहेत इतके हां इतके फुलं पडतात मग आता ते कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा काय झालं म्हणजे परळेवाल्याचे वाल्याचे की ऐ तुला सांगतो आवाज कमी करून तो माय घेऊन चल नाही पैसे घेतून तुला पैसे पाहित का सांगा देतो नाही उचल तो इथून मला उपासनाला भर त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाट असलं तर मग ते साऊंड आणले तर आम्ही कचाकच तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू व त्यांना पन्नास त्याला तेच सांगावं लागतं आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या ती चाळीस जाग्यावर ती चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता, ले ले आता मुक, ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती पळलीचे गॅंग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलनात मा घरी तुमची बघा जिरी तो का नाही सगळ्याच्या तुमचा कोच कोण बॉस आहे ना त्याचे कशी मी त्याला हागायला लावतो तो बघच आता तुम्ही माया नादे लागू नका मागच सांगितलं होतं मी तुम्हाला दोघा लागली माया मादे लाग। नादा लागल्यामुळे तुमचे अर्धे ज्यालात घातले पुन्हा जर माया नादे लागतात तर सुपडा साफच करणार तुमचा आम्ही ते आत्ता म्हणल्या मला माहीतच नाही मी इतक्या बारीक्याच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लढावर ध्यान बी देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल उपोषण करतो तोंड धुतलं उलचे का सपका हनला उलचे पोटात झोळं आणि दाटून लोक असं सक्कनच बसला लय दुखत आहे असले हे भंगार चाळी आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ता सांगायला लागले कोणतरी आहे म्हणलातच ना आता खेडलातच ना मला मला मा घरी येऊ द्या तुम्हाला काय नसतं म किरण शॉटा काढून ठेवा पोरं ते कोण कोणचे येतं हां तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्याला धेंडळे नाही लावले ना तर आपलं नाव मनोज राहत ठेवा तो खरो खरच पॅन्ट हागायला पाहिजे खरो खर्चात ते हागायला लावलेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं आहेत ते फुलं आहेत हे बघा दर रे दरे नाही फुलं आहेत फुलं आहेत हा आणि आतून तर दिसत ना हा बाग बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तुपल्या नवरा कोण राखून त्याला दाखव बंगार जाऊन आवला कुठं पायदा झाल्या वड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखवायचं असेल तुला ते पिवळ कसं झालं भंगारपा दशी झालेले तुमचा ना हे असल्या भंगारपरामुळं त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिले यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते सुद्धा संपायला लागले हे जे टोळी आहे ना या टोळीमुळं सगळे संपायला लागले ठीक आहे थाम तो टोळे संपणे बघतो थांबतो आर